शिरूर लोकसभा मतदारसंघात कोणाची हवा, कोल्हे की आढळराव?
अ, आमच्याकडं अमोल कोल्हे यांचीच हवा आहे.
अमोल कोल्हे. अ, त्याची काय काय कारणं असतील?
अ, कसं आहे, अ, निवडणूक लोकसभेची आहे. ह्या इलेक्शनमध्ये अ, देशाचा कारभार कसा चालतोय ही गुणवत्ता आपण तपासली पाहिजे. विकास कामं आलेला प्रत्येक खासदार त्याच्या त्याच्या परीने करत असतोय. कोणाला छोटा कालावधी मिळतो, कोणाला मोठा मिळतो. समजा आढळरावांना पंधरा वर्षाचा कालावधी मिळाला, त्यात त्यांनी काही कामं केली. आता कोल्ह्यांना पाच वर्षाचा कालावधी मिळाला, त्यात त्यांनी काही कामं केली. कामं होतच राहतात, परंतु सर्वसामान्यांचा आवाज जो मांडायचा असतो तो अमोल कोल्हे यांनी प्रभावीपणे मांडलेला आहे आणि तो संसदेत मांडलेला आहे. तर आपण जो लोकप्रतिनिधी पाठवतो तर आपलं काय मत असतं, आपले जे प्रश्न आहेत त्यांनी त्यांच्या संसदेत किंवा त्यांची जी सभा असते तिथे मांडावेत आणि ते सोडवायचा प्रयत्न करावा. तर तो अमोल कोल्हे यांनी पुरेपूर केलेला आहे. आणि देशाचं जर म्हटलं तर मोदी सरकारने देशाचं बऱ्यापैकी वाटोळं केलेलं आहे. आज जो बऱ्यापैकी त्यांनी खाजगीकरण केलेलं आहे किंवा अ, सुरुवातीला नोटबंदीचा विषय होता तो त्यांचा फोल ठरला. हिंदुत्वाचा मुद्दा त्यांचा तसा फोलच ठरतोय. म्हणजे अशा अनेक गोष्टी आहेत. देशाचं कर्ज खूप वाढलंय. त्यांनी इतका जी एस टी गोळा केलाय, ज्यावेळी समजा साधारणपणे पंचावन्न हजार कोटी रुपयाचं कर्ज होतं त्या दोनशे पाच हजार कोटीवर गेले. याचा अर्थ आर- आपली अर्थव्यवस्था फार बिघडलेली आहे. सार्वजनिक क्षेत्रातले सगळे उद्योग व्यवसाय त्यांनी खाजगीकरण केलेले आहे. एका दिवशी अशी वेळ येईल का आता जवळजवळ त्यांनी माझ्या मते, म्हणजे माझं असं वैयक्तिक मत आहे का त्यांनी तीस टक्के देश तर विकलेलाच आहे. भविष्यात ते अजूनही काही गोंधळ घालतील आणि नंतर जसं इंग्रजांनी आपल्यावर दीडशे वर्ष राज्य केलं तसं आपण हुकुमशाहीला सामोरं जातो काय, अं, अशी देशाची परिस्थिती. त्यामुळे अं, सध्या तरी आपण आहे ना त्या सगळ्या गोष्टींचा विचार करून आपण आपलं मत कुणाला द्यायचं हे प्रत्येक नागरिकांनी ठरवणे ही त्याची जबाबदारी. आढळरावांनी काय काम केलं, अं, अमोल कोल्हेंनी काय काम केलं, तुमच्या गावात रस्ता झाला का नाही, ह्या मुद्द्यांपेक्षा हे हे मुद्दे मला महत्वाचे वाटतात.
आणि या विभागाचे माजी खासदार शिवाजी आढळराव शिवसेनेमध्ये होते, आता राष्ट्रवादी काँग्रेसच्या घड्याळावर त्यांना निवडणूक लढावी लागणार आहे. अमोल कोल्हे मागच्या वेळेला घड्याळ चिन्हावर लढले, त्यांना आता तुतारी फुंकावी लागणार आहे.
नाही, चिन्हांनी काय होत नाही, पण तुमची तत्व कोणती ते महत्वाचे. आढळराव शिवसेनेमध्ये होते, पहिले राष्ट्रवादीत होते, नंतर ते शिवसेनेत गेले, तिथे त्यांनी उद्धव साहेबांना सोडलं, परत अं, शिंदे साहेबांकडे गेले. शिंदे साहेबांकडे गेले याचा अर्थ ते बीजेपीच्या मांडीला मांडी लावून बसले आणि बीजेपीची जी तत्व आहेत ती त्यांनी स्वीकारली, याचा अर्थ असा झाला. आज अजितदादा गेले, त्यांनी पण बीजेपीची तत्व स्वीकारली, याचा अर्थ असा झाला. ते इथून मग अजितदादा प्रत्येक भाषणामध्ये वगैरे बीजेपीवर बोलत होते, बीजेपीचं काय चुकतंय ते सांगत होते. आज तेच त्यांच्या मांडीला मांडी लावून बसले, याचा अर्थ जिथं नैतिकता शिल्लक नाही हे असं म्हणत होते, हे तिथं जाऊन बसले. यांनी नैतिकता सोडलेली आहे तर यांच्या उमेदवाराला आम्ही का मत द्यावे?
अमोल कोल्हे यांनी सुद्धा पक्ष बदललेले आहेत.
अमोल कोल्हे यांनी प्राथमिक पहिले ते शिवसेनेत होते, नंतर त्यांनी राष्ट्रवादीत आले आणि आताच्या परिस्थितीत असे खूप जण पक्ष बदलतात, पण त्यांनी त्यांची ती तत्व आहेत, ती धोरणं आहेत, ती सोडली नाही. पवार साहेबांना साथ दिली. आज महाराष्ट्राचा आवाज फक्त पवार साहेबांमुळेच दिल्लीत जातोय, नाही तर यांना कोणीही दिल्लीत इतर नेत्यांना हे नुसती दिल्लीवारी करतात, यांच्या मताला काही किंमत नाही. पवार साहेब जर दिल्लीत गेले तर त्यांच्या मताला तिथं किंमत आहे. म्हणून महाराष्ट्राचा आवाज जर दिल्लीत कायम जर ठेवायचा असेल तर पवार साहेबांच्या मागे उभे राहावं लागेल आणि शेतकऱ्यांचा विकास फक्त पवार साहेबच करू शकतात. यांनी मस्त वेळा सांगितलं आम्ही शेतकरी अमुक करतो, दोन हजार रुपये देतो. तुमच्या दोन हजार रुपयाला शेतकऱ्याची शेतकऱ्याकडे अजिबात किंमत नाही. त्याचा कांदा मार्केटमध्ये आला, तुम्ही एकसठ बंद केला, त्याच्या सोयाबीनचे बाजार पाडले, त्याच्या दुधाचे बाजार पाडले, कांद्याला थोडं मार्केट वाढलं तर तुम्ही लगेच व्यापाऱ्यांच्या वह्या तपासिता, बरोबर आहे की नाही मार्केटच्या? मग तुम्ही एवढे मोठमोठे भ्रष्टाचार करता. पंतप्रधान म्हणतात अजितदादांनी सत्तर हजार कोटीचा भ्रष्टाचार केला आणि त्यांना दोन दिवसात उपमुख्यमंत्री करता, हे तुमच्या कोणत्या तत्वात बसत? याचा अर्थ हे राजकारण यांनी खूप नीच पातळीवरच केलेलं आहे. त्यामुळे यांच्याबरोबर राहण्यापेक्षा पवार साहेबांवर राहिलं कधीही चांगलं.
आता अजित पवार असं म्हणाले की ज्या वेळेला अजित पवारांनी पहाटेची शपथ घेतली, शरद पवारांनीच हा सगळा प्लॅन केला होता.
नाही, आता हे राजकारण आहे, हे काही लोकांची दिशाभूल करण्यासाठी काहीतरी आवय उठवायची
पवार असं म्हणले नसल्याची खात्री?
नाही. अजित पवार म्हटले असतील
शरद पवारांनी असा प्लॅन केला नसेल अशी खात्री
नाही. आता ते जर ते आपल्या समोरच नाही तर त्याच्यावर आपण बोलू शकत नाही ना एखाद्या गोष्टीवर.
मग तुम्ही असं म्हणताय की असं होऊ शकत नाही, म्हणजे अजित पवार खोटं बोलतात?
नाही, अजित पवार आता तो आता त्यांनी इतकं आता पंतप्रधान देशाचं खोटं बोलतात याचा अर्थ असाच निघतो का
शरद पवार खोटं बोलू शकत नाही असं म्हणायचं
नाही? शरद पवार बोलतील, पण त्यांनी ते आम त्यांना आमच्या म्हणजे आमच्या समोर तसं आलं नाही ना. हे त्यांच्या म्हणजे राजकारणी
नाही. एक लक्षात घ्या, ज्या वेळेस निवडणूक झाली सुरुवातीला दोन हजार एकोणीसला शरद पवारांनी भाजपला बाहेरून पाठिंबा देण्याची भूमिका घेतली होती, मग तेव्हा काही प्रमाणामध्ये संशय निर्माण पण झाला होता.
नाही, संशय त्यावेळेस निर्माण झाला होता, पण तोपर्यंत बीजेपीची फक्त पाच वर्षाची कारकीर्द झाली होती. तोपर्यंत बीजेपीचं धोरण कुठं चालल्यात हे स्पष्ट इतकं उघड नव्हतं. आता त्यांची दहा वर्षाची कारकीर्द झाली, त्यांची धोरणं स्पष्ट व्हायला लागल्यात का आपण बीजेपीच्यामुळं देश कसा कसा अडचणीत यायला लागलाय त्याचं.
माजी खासदार शिवाजीराव आढळराव यांच्या पंधरा वर्षाच्या कारकिर्दीवर काय सांगाल?
नाही, त्यांनी त्यांच्या पद्धतीने जेवढा न्याय त्यांना समाजाला देता येईल तेवढा त्यांनी नक्कीच दिलेला आहे, त्याबाबत काय आमचं दुमत नाहीये.
आता बैलगाडा शर्यत सुरू झाली, लोकांची मागणी होती ती कोणामुळे सुरू झाली हा भाग वेगळा, श्रेय सगळे घेतात. हल्ली लोक असं काय म्हणतात, बैलगाडा शर्यतीमुळे तरुण पिढी बिघडायला लागली.
नाही, आता कसं आहे, सरकारने बंदी घातली होती, आपण सरकारला दोष देतो, परत सरकारने बंदी उठवली, आपण परत सरकारला दोष देतो. तो सरकारची चूक नाही ती.
सरकारचा विषय नाही, तरुण पोरं बिघडतात का?
नाही, काही बाबतीत ती म्हणणं खरंच आहे अगदी.
शिर
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.